सातत्यपूर्ण अवकाळी पावसाने शेतकऱ्याची तारांबळ उडाली असतानाच काल मांगले येथे धनटेक येथे वारणा नदीपात्रा शेजारील मांगले येथील शेतकरी श्री प्रवीण पाटील यांच्या शेतात 9 महिन्याचे मगरीचे पिल्लू आढळले. त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. सदरचे पिल्लू 3 फूट लांबीचे असल्याने ग्रामस्थांनी वन विभागातील अनिल वाजे वनपाल, दत्तात्रय शिंदे वनरक्षक यांना कळवले. बेळाशी येथून येऊन सदरचे मगरीचे पिल्लू रेस्क्यू करण्यात आले. त्याकरिता सुशील कुमार गायकवाड, प्राणीमित्र शुभम कदम, प्रवीण कदम, योगेश चौगले, शशिकांत चरापले, सचिन चरापले उपस्थित होते. श्री राजेंद्र गावडे, mobile number 7709585960. Satark live news करिता शिराळा तालुका प्रतिनिधी.